नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ नाशिकमधला आहे. हे व्हायरल व्हिडिओ आहे. एका मुलीचं अपहरण करतानाचा हा व्हिडिओ आहे आणि अपहरण करून त्या गाडीमधनं त्या मुलीला घेऊन जातानाचा हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतो आणि याच व्हिडिओच्या मागचं खरं सत्य आता समोर आलेलं आहे. मंडळी, नाशिकमध्ये भर दिवसा मुलीचं अपहरण करून सी सी टी व्हीचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यामागे वेगळीच घटना निघालेली आहे. काय आहे ती घटना जाणून घेऊयात. तर सोशल मीडियावर सी सी टी व्ही कॅमेऱ्यातील व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला होता. या व्हिडिओमध्ये एक आई आणि मुलगी रस्त्यावर जात असताना तेवढ्यात एक मुलगा धावत येतो, त्यानंतर एक गाडी येते आणि मुलीचं अपहरण करून गुंड तिला घेऊन जातात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद्या चित्रपटातला सीन वाटावा तशी संतापजनक घटना असल्याचं दिसतं. या व्हिडिओवर लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेचे ध धिंडोडे निघाल्याचं सांगितलं जातं, मात्र यामागचं सत्य हे वेगळंच आहे. यानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं पतीकडून मित्राच्या मदतीने अपहरण करण्याचा आरोप पत्नीच्या आईने केला. त्यामुळे या घटनेत एक मोठा ट्विस्ट आहे. एकोणावीस वर्षीय विवाहिता आईसोबत रस्त्यानं जात असताना तिच्या नवऱ्याकडूनच त्या स्त्रीचा, त्याच्या पत्नीचं अपहरण केल्याचा व्हिडिओ हा राज्यात व्हायरल झालेला आहे. सी सी टी व्हीमध्ये दिसणाऱ्या घटनेत पत्नीच्या आईला धक्काबुक्की करत मुलाने चार चाकी गाडीत लोटून आपल्या मुलीला पळ पळवून नेलं असल्याचं या तिच्या आईने सांगितलं. प्रेमविवाहानंतर भांडण झाल्यानं पत्नी माहेरी निघून आली होती. पत्नी परत येत नसल्याने पतीने हे टोकाचं पाऊल उचललं असं तिने सांगितलं. एकोणावीस मार्चला दुपारी सिन्नर शिर्डी रस्त्यावर पांगरी बसस्थानकाजवळ हा प्रकार घडला. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. घटनेनंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आलेली होती. अपहरणानंतर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवली आणि अपहरण झालेल्या त्या युवतीला शिर्डी बस स्थानक परिसरातून तिची सुटका केली.